लाडू कसे आहेत? हा बेसनाचा लाडू आहे ना?
तेरा रुपये, हा दहा रुपये.
आणि हा मी तारकर्ली, वायगाव असं बीच कधीपर्यंत आलाय. तुम्हाला सकाळचा सनराईज दाखवतो बघा. हे बघा सनराईज. ना रस्ते एवढे निमुळते आहेत ना की एखादं वाहन समोर आलं ना तर दुसऱ्या वाहन. हे कांदळवन आहे ना?
काल रात्री मालवणच्या समुद्राच्या शेजारीच बघा, इथून एक शंभर मीटर अंतरावरती समुद्र आहे आणि हे मारुतीचं मंदिर आहे हनुमानाचं. इथे मी राहिलो होतो. मालवण ते देवबाग, वेंगुर्ला, गोवा सफर.
लेफ्ट घ्यायचे का राईट?
राईट. लिहिलेलं आहे असं, दाखवलेलं आहे बाण.
बरड नाक्यावर. अच्छा अच्छा अच्छा,
बाण दाखवलेलं आहे, तारकर्ली देवबाग असं लिहिलेलं आहे. बाण दाखवलेलं आहे.
हो ना.
करड नाक्यावर गेलं ना तिथून पण
हां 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 हा बेसनाचा लाडू आहे ना?
तेरा रुपये, हा दहा रुपये.
आणि हा
तेरा रुपये बेसन.
बेसन आहे का? बरं बरं बरं. चहाचे किती झाले?
आठ आठ रुपये.
आठ रुपये का? एक लाडू द्या ना, पार्सल द्या.
देतो.
हो हो, नाही असं करा, दोन द्या.
दोन दे.
हो, इकडे लाडू असतात आमच्या मराठवाड्यामध्ये, असे काही लाडू वगैरे नाही ठेवत, नाही ठेवत लाडू.
हा.
मस्त असतात ना. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. चहा नाश्ता झाला. चहा नाश्ता म्हणण्यापेक्षा चहा झाला. त्यानंतर आपण आता निघणार आहोत देवबागकडे आणि देवबागला वेळ सकाळी सात वाजून गेलेत, सात वाजून गेलेत आणि देवबागला जायचे. तर चला मस्तपैकी बेसनाचे लाडू घेतलेत, ते खाऊया आणि देवबागला जाऊया. तर किती दा देवबाग ना, देवबाग एवढ्या सकाळी सकाळी एवढी गर्दी आहे शाळेत जायची. मला माझ्या शाळेची आठवण आली, कारण आमचे हे क्लास कुणी एकेकाळी सकाळी सहा वाजता सुरू व्हायचे. सहा वाजता स्वामी सरांचा क्लास असायचा इंग्लिशचा. तर असो, अशा गोष्टी घडत असतात. मालवणमध्ये भरपूर सायकली आहेत, भरपूर सायकलींचं शहर म्हणलं तरी हरकत नाही मालवण.
आलो बघा. आणि मला समजलं देखील नाही की मालवणपासून मी तारकर्ली, वायगाव असं बीच कधीपर्यंत आलं आहे. तुम्हाला सकाळचा सनराईज दाखवतो बघा. हे बघा सनराईज, बघितला सनराईज? एवढा मस्त सनराईज ना की डोळ्यांचं पारणं फेडणारा सनराईज. आणि ही माझी सायकल आणि माझा प्रवास चालू आहे आणि हा sunrise, the best sunrise I ever seen. The sunset point इथून अजून बऱ्याच बऱ्याच लांब आहे देवबाग. लांब नाही, एक थोड्या अंतरावर आहे देवबाग. तर आपण देवबागला पण जाणार. रस्ते एवढे निमुळते आहेत ना की एखादं वाहन समोर आलं ना तर दुसऱ्या वाहनाला अजिबात जाता येत नाही. तर तीच कंडिशन आहे इथे बघा, बिलकुल जाता येत नाही बसला. आणि हे बघा एम एच वीस फिरायला. तर सांगायचा उद्देश असा आहे की कोकणामध्ये ना एस टीची जी काही सेवा आहे ती एवढी स्ट्रॉंग आहे ना, खेड्याखेड्या गावामध्ये देखील एस टीची सेवा सुरू आहे. पण तेच मराठवाड्यामध्ये नाही आहे. असे भरपूरसे गावं आहेत मराठवाड्यामध्ये की जिथं अजूनही त्या गावाने बस पाहिली नाही. तसा विचार केला तर आमचं गोळेगाव होतं, काही दिवसांपूर्वी तिथे बस होती. काही दिवसांपूर्वी म्हणजे साधारणतः वीस वर्ष होऊन गेले, त्यानंतर ती बसची सुविधा बंद पडली. तर असो, जिथून उत्पन्न होत नाही तिथं शासन देखील देत नाही, ह्याच तत्वावर चालतं. इथे पर्यटक जास्त आहेत, येणारे जाणारे जास्त आहेत, त्यामुळे कदाचित इथे बसची सेवा स्ट्रॉंग असेल, पण तीच Maharashtra मध्ये बिलकुल नाही आहे बसची सेवा स्ट्रॉंग. तर तारकर्ली बीच समुद्रावरती आपण आलो बघा मित्रांनो. मी आलो आहे देवबाग देवबागवरच्या बीचवरती. कदाचित देवबागच्या बीचवरती कोणीच नाही आहे, मी आणि कुत्रे सोडले तर. हे बघा बीच आणि सकाळचं वातावरण. हाय गाईज, तर कुत्र्यांसोबत मी एकटाच आहे. किती मोठमोठ्या लाटा आहेत बघा, अरे बापरे, भयानक मोठमोठ्या लाटा आहेत. आणि मी बसलो इथे ह्या समुद्राच्या किनारी. तर प्लॅन असा आहे की आपल्याला गोव्याला जायचं आहे. गोवा इथून अजूनही सत्तर किलोमीटर आहे, स-, सेवन्टी सिक्स किलोमीटर आहे. तर कदाचित आपल्याला आज नाही जाणं होणार. जर आपली सायकल जर दोन दिवस दोन दिवस प्रॉब्लेम केला सायकलने, जर सायकलने जर प्रॉब्लेम केला नसता ना तर आपण शंभर टक्के कालच गोव्यामध्ये गेलो असतो. तर उद्या तर गोव्यामध्ये आपण शंभर टक्के फिक्स जाणार आहोत. तोपर्यंत देवबाग बीच आहे ना, देवबाग बीचवरचा आनंद घ्या. kokanheartedgirl आहे ना अंकिता प्रभू वालवलकर, तिचं हे देवबाग गाव आहे आणि गावचा तुम्ही नजारा बघा. एवढे काही अजून टुरिस्ट आलेले नाहीत, टुरिस्ट यायला अजून एक दोन दिवस बाकी आहेत. आज तारीख आहे एकवीस, अजून दोन दिवसांनी तिथे भयानक टुरिस्ट येतात. तर असं हे टुरिस्टिक ठिकाण आहे, तुम्हीही या. लहान लहान मुलांनी बघा हे केलेले आहेत, काय तर वाळूचे शिल्प. हां हां, म्हणजे सायकल पलीकडे. अच्छा अच्छा, वेळ लागतो का त्यांना?
हो आता जाता जाता तो.
हां का? अरे किती रुपये घेतात ते?
पंधरा वीस रुपये घेतात हो त्याच्या
बरं बरं बरं, आता वेळ लागणार ना?
रिक्षात गेलो असत तर.
अरे आवाज नाही देत ना आता.
घालून बाबा पाठी येतात.
हे अच्छा, हे कांदळवन आहे ना? हा कांदळवन आहे बघा, देवबागचा समुद्र आहे, समुद्र पलीकडल्या साईडला, आणि हा कांदळवन आहे. देवबागमधलं असं एक छोटंसं मंदिर. आणि इथे तुम्हाला दाखवतो की कोकणातल्या विहिरी कशा असतात. बघा, खूप छोटे छोटे विहिरी आहेत. आड विहीर, त्याला आड म्हणू शकतो आपण, विहीर नाही म्हणता येणार. आणि बघा ही छोटीशी विहीर आहे, अशी काही एवढी अशी मोठी नाही, काही नाही. आड आहे थोडक्यात पाणी काढण्यासाठी. ही घागर आणि आजूबाजूचा निसर्ग. तर असं हे कोकणातलं वैभव आहे बघा. कोकणामध्ये श्रीमंती खूप आहे आणि मला माहीत नाही कोकणामध्ये कुत्रे आणि मांजरं एवढे भयानक आहेत ना की भयानक म्हणजे भयानक, मी अफाट मी कुठेच बघितले नाही तेवढे कुत्रे आणि मांजरं जेवढे कोकणामध्ये आहेत, खास करून समुद्रकिनाऱ्याच्या बाजूला. त्याला वेगवेगळे कारणं असू शकतात, माशा वगैरे खाण्यासाठी म्हणा, मुबलक प्रमाणामध्ये असतात. तर तेच आहे. आणि आपल्याला जायचं आहे आता पलीकडे. म्हणजे जर आपण जर इथून पूल किती येतो तो नदीवरला, नदीहून पुलावून क्रॉस करून जायला एक दहा किलोमीटर येईल ना? दहा किलोमीटर जावं लागतं. हा ना, दहा किलोमीटर. हो हो हो, पुन्हा अजून क्रॉस करून पुन्हा असं परत या, पुन्हा नदी ब्रिज क्रॉस करून पुन्हा असं परत यायचं. हा ना, डायरेक्ट इथंच येणार नदी क्रॉस करून पण.
हा ना, हो हो हो, मला जायचं वेंगुर्ल्याला, तर मग हे रस्ता जातो ना. हां, आपली अशी राणी थांबलेली आहे. झाला बघा आपला प्रवास सुरू पूर्णपणे नावेमध्ये. आणि आजूबाजूचं दृश्य बघा. तसुनामी आयलँड कुठे? तसुनामी आयलँड खाली बर. आणि पूर्णपणे बीच, ह्या बीच पासून आपण निघतोय. ते खाल्लं पाणी दिसते बघा, असं एवढं काही खोल नाही आहे सध्या तर. कांदळवन म्हणतात ना, तर कांदळवन आहे थोडक्यात. पूर्णपणे आपण आयलँडमध्ये आहेत बघा. देवबाग म्हणजे एक प्रकारे आयलँडच आहे. त्याच्या दोन्ही साईडने, एका साईडनी कांदळवन आहे पूर्णपणे आणि दुसऱ्या साईडनी समुद्र आहे. आणि ह्या सम कांदळवनामध्ये असे छोटे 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 तुम्हाला बेट बघायला भेटतील. असे बरेचसे बेट आहेत. जर आपण जर नदीहून गेलो असतो पुलाहून तर आपल्याला किमान दहा किलोमीटर आणि म्हणजे जवळजवळ पंधरा किलोमीटर एक्स्ट्रा पडलं असतं. आणि आत्ता आपल्याला पन्नास रुपयामध्ये आपल्याला ही सायकल आणि मी आलो आहे. तर आपण पलीकडल्या दिशेला जातो आहे, तर आपल्याला लवकरच म्हणजे स्वस्त पडतं. इथून रस्ते आहेत पुन्हा, बघूया. तर मित्रांनो आपण अशा प्रकारे मस्तपैकी खाडी क्रॉस केली. सायकल आणि मी दोघांचे मिळून पन्नास रुपये घेतले. आणि खाडीमुळे ना आपलं एक किमान बारा ते तेरा किलोमीटर अंतर कमी झालं असं मला वाटतंय. आणि मी आत्ता आलो आहे बघा सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एकमेव असं विमानतळ असलेलं चिपी विमानतळाच्या बाजूला. तुम्हाला दाखवतो मी विमानतळ. हे जे दिसतंय फेन्सेस ते आहे चिपी विमानतळ. आणि हे विमानतळ बांधण्याचा दृष्टिकोन असा होता की हे विमानतळ आहे ना, हे फक्त Maharashtra राज्यालाच नाही तर गोवा राज्याला देखील लाभदायक आहे. इथून गोवा मला वाटतं कमी जास्ती पन्नास किलोमीटर अंतरावरती, पन्नास ते साठ किलोमीटर असेल, मॅक्झिमम साठ असेल. तर असा हे विमान स्थानक किंवा एअरपोर्ट बांधण्याचा उद्देश म्हणजे Maharashtra आणि गोवा दोन्हीही राज्यांना याचा फायदा व्हावा. गोव्यामध्ये फक्त एकमेव विमानतळ होतं, ते खूपच जास्त बिझी आणि लहान असल्यामुळं हे विमानतळ बांधण्यात आले बघा. ह्या विमानतळाचं नाव आहे चिपी विमानतळ. तर बघा, कारण विमान एखादं उडतंय का नाही, विमान तर कोणतंच उडत नाही आहे, आपणच उडतोय.